दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण परिचय सांगा.
मच्छिंद्र तुकाराम नेहरकर, येडगाव, बेनमळा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ओके. तुमचा मोबाईल नंबर?
Mobile number 8766814748.
Okay. तर आपण Multiplex चं कुठलं उत्पादन वापरलं? Minchu+
Multiplex चं Minchu+
याचं.
याचा स्प्रे घेतलेला आहे किडीसाठी.
ओके.
आणि
अळीसाठी तुम्ही याचा स्प्रे घेतलं आणि त्या साईडला कुठले औषध वापरलं?
त्या साईडला प्रोक्लेम आणि एक्ट्रा घेतलं होतं आणि इकडं मिंचू प्लस.
ॲक्ट्रा. अच्छा. तर आता मिंचू प्लसचे रिझल्ट काय मिळाले ते आपण बघूया. इकडं क्लोज घ्या दादा. हे बघा, काय
आळी पूर्ण गायब झाली, आळीचा काही विषयच नाही.
आपण बघू शकतो. तर मच्छिंद्र दादा, आपल्याला मिंचू प्लसचे रिझल्ट कसे मिळाले तुम्हाला?
मिंचू प्लसचे रिझल्ट चांगले भेटले. स्प्रे घेताना कव्हरेज पूर्ण होणं गरजेचे आहे. रिझल्ट चांगले, जे जैविक प्रोडक्ट बनवायचे तिच्यासाठी एकदम खास प्रोडक्ट आहे आणि रिझल्ट पण चांगले भेटतात. दोन तरी स्प्रे रेग्युलर 3 दिवसाच्या गॅपने घेतल्यानंतर परफेक्ट रिझल्ट भेटतात, काहीच प्रॉब्लेम नाही.
ओके. बरं, मच्छिंद्र नेरकर दादा, आपल्या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांसाठी तुमचा मोलाचा संदेश काय राहील?
जैविक प्रोडक्ट बनवणं, शेतीमाल लोकांना चांगलं खायला जाण्यासाठी आहे ना, हे जैविक उत्पादनांचा वापर केला तर आपल्या बांधवांना जैविक प्रोडक्ट खायला भेटेल आणि रिझल्ट पण याचे चांगले आहेत. काही प्रॉब्लेम नाही, वापरण्यास काही हरकत नाही.
Minchu+ सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावं.
Minchu+ हे रेसिड्यू फ्री उत्पादन बनवण्यासाठी एकदम चांगला पर्याय आहे. जैविक उत्पादन काहीच हरकत नाही वापरायसाठी, बेस्ट रिझल्ट आहे.
धन्यवाद दादा.
नमस्कार.
आपण त्या साईडला पलीकडं बघा, बघू शकतो आपण या साईडला प्रोक्लेम आणि ॲक्ट्राचा स्प्रे घेतलाय. तर बघा या पद्धतीने, हे बघा, हे बघा अळी आहे इथं. हे दाखवा, इकडं क्लोज करा. हे बघा जिवंत आहे, जवळ आणा.
Multiplex किसान, सुखी किसान.